नमस्कार, मराठी Update Guru या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. तर MHT CET portal अंतर्गत लॉ 3 वर्षाकरताचा आहे, याची ऑनलाईन नोंदणी प्रक्रिया सुरू झाली आहे. तर याकरता आजचा व्हिडिओ आपण पाहूया. तर यामध्ये सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे सगळ्या CET करता एकच रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे. तर सर्वप्रथम प्रोफाईल निर्मिती आणि त्यानंतर ऑनलाईन फॉर्म अशा प्रकारचे आपल्या स्टेप फॉलो करायचे आहेत. तर या संदर्भात तुम्हाला जर काही मदत हवी असेल तर आपल्या comment बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सदरची लिंक, व्हॉट्सअप लिंक देण्यात आली आहे, त्या लिंकवरती देखील तुमच्या शंका कळवू शकता. तर सर्वप्रथम ऑनलाईन अर्ज करतेवेळी जे आवश्यक कागदपत्रे आहेत, तर यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजेच 10वी, 12वी आणि ग्रॅज्युएशन असेल किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन सर्टिफिकेट असेल तर हे अपलोड करावं लागत नाहीये. तसेच कास्ट सर्टिफिकेट असेल किंवा नॉन क्रिमिनल असेल तर नॉन क्रिमिनल ज्या कॅन्डिडेट अंतर्गत येतं तर ते सदरच्या 31 मार्च 2024 पर्यंत वैध लागणार आहे. आणि फक्त डॉक्युमेंटमधील तुम्हाला डेटा फिल करायचा आहे आणि यामध्ये कुठल्याही प्रकारचं डॉक्युमेंट अपलोड करायचं नाहीये. तर या ऑनलाईन अर्जासाठी तुम्हाला फोटो लागणार आहे स्कॅन केलेला, सही देखील लागणार आहे आणि ओळखीचा पुरावा PAN card, Aadhaar card, voting card, driving licence, तुमच्या शाळेचा ID card सुद्धा तुम्हाला अपलोड करता येईल. तर एवढे सगळे डॉक्युमेंट उपलब्ध करून तुम्हाला नंतर ऑनलाईन अर्ज करता येईल. चला तर ऑनलाईन अर्जास सुरुवात करूया.
सर्वप्रथम MHT CETच्या या नव्या पोर्टलवरती तुम्हाला यायचं आहे. तसंच लिंक आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील देण्यात आली आहे. तर येथे आल्यानंतर कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन AY या आयकॉनवर सर्वप्रथम तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर अशा प्रकारचं होम पेज तुमच्यासमोर ओपन होईल. तर येथे न्यू युजर अशा प्रकारचा ऑप्शन देण्यात आला आहे. तर येथे रजिस्टर या आयकॉनवर सर्वप्रथम तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर येथे 10वीच्या आणि 12वीच्या गुणपत्रिकेवर तर तुमचं नाव आहे तसं नाव टाईप करायचं आहे, ईमेल ID type करायचा आहे. त्यानंतर पासवर्ड देखील तुम्हाला येथे जनरेट करायचा आहे. त्यानंतर कन्फर्म पासवर्ड येथे देखील तुम्हाला सेम पासवर्ड टाईप करायचा आहे. तर यामध्ये पाहू शकता की 8 कॅरेक्टरचा पासवर्ड हवा आहे, त्यामध्ये स्पेशल की, त्यानंतर न्यूमरिक, अप्पर केस आणि नंबर अशा प्रकारे हा पासवर्ड तयार करायचा आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाईप करा, डेट ऑफ बर्थ टाईप करून येथे आलेल्या रजिस्टर या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. रजिस्टर या आयकॉनवर क्लिक केल्यानंतर पर्सनल डिटेल भरण्यासाठीचा पेज ओपन होईल. सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या वडिलांचं नाव फक्त या कॉलममध्ये टाईप करायचं आहे, आईचं नाव पुढच्या कॉलममध्ये फक्त नाव येथे टाईप करायचं आहे. पुढे तुम्हाला जेंडर निवडायचा आहे. पुढे रिलीजन या आयकॉनवर क्लिक करून तुमचा धर्म निवडायचा आहे. त्यानंतर रिजन या आयकॉनवर क्लिक करून रुरल किंवा अर्बन अशा प्रकारे ऑप्शन पाहायला मिळतील. जर तुम्ही ग्रामीण भागातील असाल तर रुरल ऑप्शन घ्यायचा आहे, जर शहरी भागातील असाल तर अर्बन हा ऑप्शन घ्यायचा आहे. त्यानंतर मदर टंग या आयकॉनवर क्लिक करून तुमची मदर टंग म्हणजेच मातृभाषा कोणती, ते येणाऱ्या भाषांमधून तुमची मातृभाषा येथे मराठी निवडायची आहे. अदर भाषा देखील निवडू शकता. नॅशनॅलिटी येथे इंडियन आल्याचं पाहायला मिळेल. त्यानंतर ॲन्युअल फॅमिली इन्कम या आयकॉनवर क्लिक करून तुमच्या पालकांचं उत्पन्न येणाऱ्या ऑप्शनमधून निवडायचं आहे. त्याचबरोबर येथे मॅरिटल स्टेटस तुम्ही मॅरिड, अनमॅरिड अशा प्रकारचा ऑप्शन निवडायचा आहे. जर मॅरिड निवडला तर पत्नीचं नाव तुम्हाला टाईप करावं लागेल, अन्यथा अनमॅरिड हा ऑप्शन देखील देण्यात आलेला आहे. त्यानंतर ॲड्रेस या ठिकाणी परमनंट ॲड्रेस टाईप करायचा आहे. तेथे ॲड्रेस लाईन 1, ॲड्रेस लाईन 2 येथे तुमचा ॲट पोस्ट टाईप करायचा आहे. त्यानंतर ॲड्रेस लाईन 3 येथे देण्यात आले आहे. तसेच स्टेट या आयकॉनवर क्लिक करून तुमचं राज्य येथे निवडायचं आहे. तर सर्वप्रथम डिस्ट्रिक्ट या आयकॉनवर क्लिक करून पॉपअप विंडोमधून तुमचा जिल्हा निवडायचा आहे. तालुका या आयकॉनवर क्लिक करून तुमच्या जिल्ह्यातील तालुकाची नावं आल्याचे पाहायला मिळेल, यापैकी तुमचा तालुका निवडायचा आहे. त्यानंतर विलेज या आयकॉनवर क्लिक करून तुमच्या गावाचं नाव येणाऱ्या पॉपअप विंडोमधून निवडायचं आहे. तसेच पुढे तुमच्या एरियाचा पिनकोड नंबर न चुकता टाईप करायचा आहे. फोन नंबर किंवा मोबाईल नंबर येथे तुमचा मोबाईल नंबर टाईप करायचा आहे. त्यानंतर ॲड्रेस फॉर करस्पॉन्डन्स या ठिकाणी दोन्ही तात्पुरता आणि कायमचा पत्ता जर एकच असेल तर सेम ॲज परमनंट ॲड्रेस तर या आयकॉनवर क्लिक करायचा आहे. पुन्हा स्क्रोल डाऊन करून अदर डिटेल या ठिकाणी तुम्ही डोमासाईल ऑफ महाराष्ट्र म्हणजेच महाराष्ट्राचे रहिवासी आहात का तर येस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मायनॉरिटी डिटेल यामध्ये तुम्ही अल्पसंख्याक आहात का, असेल तर येस म्हणायचं आहे, नसेल तर नो या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. जर येस आयकॉनवर क्लिक केला तर त्या संदर्भात संपूर्ण माहिती तुम्हाला द्यावी लागेल, अन्यथा नो या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला कुठली डिझॅबिलिटी आहे का, असेल तर येस म्हणून संपूर्ण डिझॅबिलिटीचा प्रकार कशामध्ये येतात ते टाईप करायचं आहे. जर नसेल तर नो या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पुढच्या कॉलममध्ये तुमचं दहावीचं उत्तीर्ण वर्ष येणाऱ्या पॉपअप विंडोमधून तुम्हाला निवडायचं आहे. त्यानंतर दहावीला एकूण टोटल किती पर्सेंटेज होते तुम्हाला इथे टाईप करायचं आहे. त्यानंतर येथे तुम्हाला दहावीचं जे बोर्ड आहे ते तुम्हाला टाईप करायचं आहे. तर यामध्ये पॉपअप विंडोमध्ये स्टेट बोर्ड, त्यानंतर इतर बोर्ड देखील देण्यात आले आहे. तर स्टेट बोर्ड ऑप्शन निवडायचा आहे. दहावीचं बोर्ड निवडून झाल्यानंतर पुढे दहावीचं जी तुमची शाळा होती कुठल्या राज्यात होती त्या ठिकाणी पॉपअप विंडोमधून राज्य निवडायचं आहे. त्यानंतर तुम्ही बारावी करताय 2024मध्ये ॲपियर आहात का, बारावी शिकत आहात का, तर तेथे येस किंवा नो, जर नसाल तर नो या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर बारावी परीक्षा उत्तीर्ण झाल्याचं वर्ष पॉपअप विंडोमधून निवडायचं आहे. त्यानंतर बारावी परीक्षा कोणत्या बोर्डातून उत्तीर्ण झालात येणाऱ्या पॉपअप विंडोमधून बोर्ड निवडायचा आहे. तरी मार्क टाईप यामध्ये पर्सेंटेज CGPA हा ऑप्शन तुम्ही निवडू शकता. तर येथे बारावीला पर्सेंटेज या पॅटर्नमध्ये मार्क्स असतात. तर येथे ऑब्टेन्ड मार्क्स म्हणजे किती गुण मिळाले आणि किती गुणांची परीक्षा होती अशा प्रकारे संपूर्ण माहिती तुम्हाला येथे टाईप करायची आहे. आणि त्यानंतर पर्सेंटेज आपोआप आल्याचं पाहायला मिळेल. त्यानंतर सेव्ह चेंजेस या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला रजिस्ट्रेशनचं पेज पाहायला मिळेल. संपूर्ण प्रोफाईल निर्मिती करून झाल्यानंतर येथे आलेल्या रजिस्ट्रेशन या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर यानंतर LLB CET याकरता अर्ज करण्यासाठी येथे पाहू शकता की 5 वर्षाचा जो LLB course आहे त्याकरता नोंदणी सुरू झाली नाही आहे. त्यानंतर पुढे पाहू शकता की 3 वर्षाचा जो LLB CET करता जी नोंदणी आहे तर येथे रजिस्टर नाव अशा प्रकारचा ऑप्शन आहे, त्या आयकॉनवर तुम्हाला सर्वप्रथम क्लिक करायचं आहे. तर यामध्ये पाहू शकता की जे कॅन्डिडेट नॉन क्रिमिनल अंतर्गत येतात त्यांना नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट 31 मार्च 2025 पर्यंत वैध लागणार आहे. तसेच सरच्या भरती प्रक्रियेकरता मागास प्रवर्गाकरता 800 रुपये शुल्क आहे आणि यामध्ये अनाथ प्रवर्ग सुद्धा असेल आणि ओपन कॅटेगरीसाठी 1000 रुपये इतका शुल्क आहे. अशा प्रकारे संपूर्ण माहिती वाचायची आहे. अंडरटेकिंग बॉक्सवरती क्लिक करून I accept and proceed या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. संपूर्ण डिटेल तुम्ही यापूर्वी जी प्रोफाईल निर्मिती केली तर त्यामध्ये संपूर्ण जी डिटेल आहे ती जी भरलेली आहे ती संपूर्ण डिटेल तुम्हाला पाहायला मिळेल. तर यामध्ये कोणत्याही प्रकारचं टायपिंग करायचं नाही. तुमचं नाव, वडिलांचं नाव, त्यानंतर जेंडर, त्यानंतर बर्थ डेट, अशा प्रकारे संपूर्ण माहिती तुम्हाला ॲड्रेस सहित संपूर्ण माहिती पाहायला मिळेल. त्यानंतर स्क्रोल डाऊन करायचं आहे आणि येथे कॅप्चा न चुकता टाईप करून सेव्ह अँड प्रोसीड या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड प्रोसीड या आयकॉनवर क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक OTP पाठवलं जाईल. OTP type करून व्हेरीफाय OTP या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर रजिस्ट्रेशन सक्सेसफुली पाहायला मिळेल. त्यानंतर तुमचा ॲप्लिकेशन नंबर तुम्हाला आल्याचं पाहायला मिळेल. सदरचा ॲप्लिकेशन नंबर तुमच्या मोबाईलवरती आणि ईमेल IDवरती देखील पाठवला जाईल. त्यानंतर proceed to complete application form या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर संपूर्ण डिटेल तुम्हाला पाहायला मिळेल. जवळपास तेथे एकूण 9 स्टेपमध्ये तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर domicile and other reservation detail या आयकॉनवरती इनकम्प्लीट टॅब पाहायला मिळेल, येथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. संपूर्ण डिटेल येथे तुम्हाला पाहायला मिळेल. सर्वप्रथम रहिवासी तुम्ही महाराष्ट्र राज्याचे आहात का, येथे अगोदरच माहिती आल्याचं पाहायला मिळेल. त्यानंतर तुमचा जात संवर्ग, तुमची कॅटेगरी निवडायची आहे. कॅटेगरी निवडून झाल्यानंतर पुढे तुम्हाला तुमच्या सब कास्ट जी आहे ती तुमची कास्ट येणाऱ्या पॉपअप विंडोमधून निवडायची आहे. त्यानंतर तुमच्याकडे जात प्रमाणपत्र आहे का, असेल तर अवेलेबल, नसेल तर not applied, किंवा जर तुम्ही अर्ज केला असाल तर ॲप्लाइड बट not receive हा आयकॉन तुम्ही निवडू शकता. त्यानंतर तुम्हाला इथे रिसिप्ट नंबर, त्यानंतर कधी तुम्ही ॲप्लिकेशन केलेले आहात याची संपूर्ण माहिती डिटेल तुम्हाला तारीखमध्ये टाकावी लागेल. अन्यथा अवेलेबल असेल तर अवेलेबल म्हणा, अन्यथा not applied या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. अवेलेबल असल्यानंतर कास्ट सर्टिफिकेट नंबर तुम्हाला टाईप करायचा आहे. त्यानंतर तुमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आहे का, तर योग्य तो ऑप्शन तुम्हाला इथे निवडायचा आहे. त्यानंतर तुमच्याकडे नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र आहे का, 31 मार्च 2025 पर्यंत वैध असणारे नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र लागणार आहे. जे रिझर्व्ह कॅटेगरी अंतर्गत येतात त्यांच्यासाठी ही सूचना असेल तर अवेलेबल, त्यानंतर ॲप्लाइड केला असाल तर ॲप्लाइड बट not receive, नसेल तर not applied अशा प्रकारचा ऑप्शन निवडायचा आहे. त्यानंतर स्क्रोल डाऊन करून तुम्ही अनाथ आहात का, तर असेल तर येस म्हणून ऑप्शन निवडायचा आहे, नसेल तर नो या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इलिजिबल क्वालिफिकेशन या आयकॉनवर क्लिक करून तुम्ही सदरच्या लॉ CET करता ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन यापैकी दोनपैकी एक तुम्ही एलिजिबल क्वालिफिकेशन निवडू शकता. तर ग्रॅज्युएशन या आयकॉनवर क्लिक करून तर यामध्ये तुम्ही पाहू शकता की 1975 पूर्वी तुम्ही 10वी, 12वी आणि ग्रॅज्युएशन उत्तीर्ण केला आहात का, तर येथे नो ऑप्शन निवडायचा आहे. त्यानंतर सेव्ह अँड प्रोसीड या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड प्रोसीड या आयकॉनवर क्लिक केल्यानंतर 10वी आणि 12वीचे गुण तुमच्या प्रोफाईलमध्ये भरल्याप्रमाणे अगोदर आल्याचं पाहायला मिळेल. त्यानंतर ग्रॅज्युएशन येथे ऑप्शन पाहायला मिळेल. तर ॲड क्वालिफिकेशन या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथे डिग्री या आयकॉनवर डिग्री जी कुठली आहे ती ऑप्शन तुम्हाला निवडायचं आहे. त्यानंतर युनिव्हर्सिटी स्टेट, तर येथे महाराष्ट्र राज्य निवडायचं आहे. त्यानंतर युनिव्हर्सिटी नेम येणाऱ्या पॉपअप विंडोमधून तुम्हाला तुमची युनिव्हर्सिटी निवडायची आहे. तर पुढे ग्रॅज्युएशन पासिंग किंवा ॲपियरमध्ये तुम्ही पास आहात की लास्टच्या वर्षामध्ये शिकत आहात, तर यापैकी एक ऑप्शन निवडायचा आहे. त्यानंतर मार्क ऑब्टेन, त्यानंतर आउट ऑफ मार्क्स अशा प्रकारे संपूर्ण माहिती टाईप करून येथे क्लास निवडायचा आहे. तर योग्य तो क्लास निवडून पासिंग कधी झाला, त्यामध्ये मंथ आणि इयर अशा प्रकारे संपूर्ण माहिती टाईप करायची आहे. संपूर्ण माहिती टाईप करून सेव्ह या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेव्ह या आयकॉनवर क्लिक केल्यानंतर data save successfully popup window पाहायला मिळेल. अशा प्रकारे संपूर्ण माहिती पाहून सेव्ह अँड नेक्स्ट या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या CET परीक्षेकरता LLB CET या परीक्षेकरता 4 एक्झाम सेंटर द्यायचे आहेत. तुमच्या जिल्ह्यानुसार तुम्ही हे तुमच्या पसंतीक्रमानुसार 4 सेंटर देऊ शकता. संपूर्ण सेंटर निवडून झाल्यानंतर सेव्ह अँड प्रोसीड या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला फोटो आणि सही अपलोड करण्यासाठीचं पेज ओपन होईल. तर येथे फोटोग्राफ या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. तर लक्षात घ्या, फोटो येथे तुम्हाला डायरेक्ट एडिटसुद्धा करता येईल. त्यानंतर ओपन या आयकॉनवर क्लिक करून तुम्हाला सहजचा फोटोग्राफ अपलोड करायचा आहे. तर येथे तुम्ही क्रॉप, त्यानंतर रिसाईज देखील करू शकता. त्यानंतर संपूर्ण क्रॉप करून झाल्यानंतर अपलोड या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. फोटो जसा अपलोड केला तशा प्रकारे सही देखील तुम्हाला ब्लॅक पेनने व्हाईट पेजवरती करायची आहे, तर ती सही देखील तुम्हाला अपलोड करायची आहे. फोटो आणि सही अपलोड करून झाल्यानंतर सेव्ह अँड प्रोसीड या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर यानंतर तुम्हाला ओळखीचा पुरावा, तर यापैकी जे एक डॉक्युमेंट आहे तुम्हाला येथे द्यायचे आहे. तर यामध्ये PAN card, Indian passport, permanent driving licence, voting card, bank passbook, Aadhaar card, e Aadhaar card तुम्हाला चालणार आहे. त्यानंतर identity issue by organise school, college किंवा स्कूलचा ID card देखील चालणार आहे. तर यापैकी तुम्ही एक ID card देऊ शकता. तर अशा प्रकारे एक ऑप्शन निवडायचा आहे. कोणता जो ऑप्शन निवडाल त्यासमोर तुम्हाला अपलोड अशा प्रकारे ॲरो पाहायला मिळेल. तर येथे तुम्हाला सहजा ओळखीचा पुरावा डॉक्युमेंट स्कॅन करून अपलोड करायचा आहे. तर यामध्ये तुम्ही 500 KB पर्यंत डॉक्युमेंट अपलोड करू शकता. मिनिमम साईज आणि जास्तीत जास्त साईज 500 KB पर्यंत आहे. PDF file, JPG upload करू शकता. तर अशा प्रकारे संपूर्ण फाईल निवडून झाल्यानंतर अपलोड या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. व्ह्यू या आयकॉनवर क्लिक करून तुम्ही प्रिव्ह्यू पाहू शकता. तर संपूर्ण माहिती अपलोड करून झाल्यानंतर सेव्ह अँड प्रोसीड या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. यानंतर तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म संपूर्ण तुमच्यासमोर ओपन होईल. संपूर्ण फॉर्म पाहून घ्यायचा आहे आणि स्क्रोल डाऊन करून येथे तुम्हाला डॉक्युमेंट पण पाहायला मिळेल. आणि जर एडिट करायचं असेल तर येथे तुम्हाला एडिट, क्लिक here edit अशा प्रकारचा ऑप्शन आल्याचा पाहायला मिळेल. आणि त्यानंतर प्रोसीड फॉर पेमेंट या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. येणाऱ्या पॉपअप विंडोमध्ये येस केला तर तुमच्या फॉर्ममध्ये बदल करता येणार नाही आहे. संपूर्ण खात्री झाल्यानंतर येस या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. तर यानंतर फी आल्याचं पाहायला मिळेल आणि येथील बॉक्सवरती क्लिक करून प्रोसीड टू पेमेंट या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे.
तर अशा प्रकारे पेमेंट करण्यासाठीचं पेज ओपन होईल. तुम्ही QR code, debit card, इंटरनेटच्या माध्यमातून पेमेंट करू शकता. पेमेंट करून झाल्यानंतर तुम्हाला सहजचा फॉर्म सेव्ह करून ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे LLB CET याकरता ऑनलाईन अर्ज कसा करायचा या संदर्भात सविस्तर माहिती पाहिली. तर ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा.